तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती पाऊस आलाय. हा बघा, पाऊस येत नव्हता. मी म्हणले ये रे ये रे पावसा, तेव्हा पाऊस आलाय. बघा, आहे का किती दणदण पाऊस आलाय. हाय ते ताई तिकडून हसायला. Oh my God! तर बघा भावांनो बहिणींनो, असा पाऊस आला दणदणा. ओ my God, DP पण जळाली आता इकडे बघा. तर अंधार अंधार झालाय बघा, आहे का? तर कपडे घ्यायला, कपडे नाही, मी चपला घ्यायला आले होते. बघू शकताय तुम्ही बघा, लहान लहान लेकराचे चड्या बिड्या लय मस्त आहे बघा. बघा, मोठ्या माणसाच्या चड्या पण आहेत. मी चपला घ्यायला आले होते. बघू शकता तुम्ही हे बघा. अच्छा, मस्त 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 मस्त. हे बघा, चपला बिपला वगैरे सगळं आहे इथं, बघू शकताय. पण मला जे चपला लागतात ते चपला नाहीये. मग म्हणलं चला आता, चला म्हणलं आता काय करा. तर चप्पल तर नाही भेटली. पाऊस आलाय आणि पाऊस येऊन आम्ही थांबलो तिथं. काय सांगावं तुम्हाला आता, अडकलो तिथं मधात. आहे का? तर अशी गोष्ट झाली बघा. चावली बघा. बघा. चला मग टाका इथे समोर. शॉपिंग तर काही केलं नाही, कारण की पाऊस यायला होता म्हणून घरी गेलो होतं. आणि इकडे जालन्याला आलो तर थोडं काम होतं बरं का. तर तिकडे काही फॅन फॉलोच भेटले आमच्यावाले, थोडेफार बोलले. आणि चला म्हणलं, पाऊस खूप चालू होता जालन्याला पण, अंबडला पण पाऊस सुरू होता. आता काही कामं राहते तर आखडलेलं राहते, म्हणलं करावं पण कशाचं. स्वतःची गाडी असते तर आपण गाडीमध्ये गेलो असतो. आता काय, आपली स्वतःची गाडी पण विकली गेली लोकांनी कटकारस्थान करून सांगितलं, त्यात चुकी आपलीच आहे, तुम्हाला पण माहिती आहे. कारण कसं आपण अतिप्रमाणाच्या बाहेर लोकांवर विश्वास कधी ठेवू नये भावांनो बहिणो. होय, याच्यात समजून गेलं ना माणसाला की कधी कोणावर विश्वास नका नाही ठेवू. होय, आपले असू, घरचे असू का दारचे असू. तर आज आपली इकडे मस्तपैकी संध्याकाळचा बेत जान जान छान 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 छान.
मस्तपैकी आपला संध्याकाळचा बेत आहे पहा. एकटं खाणं जीवन म्हणजे काय, स्वतःचं मस्त आहे जीवन.
<laughs>
स्वतः खायचं आणि नवऱ्याच्या अशी की त्याची.
बघा बघा किती माणूस आहे दाजी ना, लय चाप रे भान बनायला, किती कोपन जीव लावाय दाजीला.
हे पहा ना, हे कुटाले पान असं कुटू कुटू चाललं इथं, असं कुटू कुटू.
<laughs>
अजून काय पाहिजे?
हे दाखवा ना,
तरी मग ते नवऱ्याने दारू नाही पिऊ, फक्त बायावर लक्ष ठेवा कशा खात्यात यात.
हे हा हे हे दाखवा ना, हे दाखवा ना.
आणि हे पहा ना, असे पिलट काढू काढू ठुलेर कोण नाही बाय हाणणार माणसाला. ताकद राहील त्याची ताकद. हे बघा, ते तरी बरं झालं, मी लवकर आलो 10 मिनटं पहिलं. मगाची भाजी तेवढी खाऊन घेतली बाईनी आणि आता प्लेट बा. असे मटणं दररोज इतके खाल्ल्यानंतर काय काऊन नाही नवरा असा होई.
दाजी, मी तुमच्या ताना तानामुळे अशी झाले अशी.
हो.
तुम्ही ना एक घास सुखाचा खाऊ देत नाहीत मला.
नाही नाही, ही ती बा संगच आहे.
कशाला येते?
कमी जास्त कापायला. हे बघ ना पा, मग पुरं खाली केले तिने, हे पूर्ण खाली केले. वर पूर्व खाली वर पूर्व.
यायचं मनावर घेऊन, यायचं मनावर घेऊ नका हे दाजीला वेळ.
हे पहा ना, मिरच्याच्या भांड जवळच आहे. ताबडतोब करणे बरं काही एक मिनिट टाइम नाही लागला पाहिजे. हे पहा मसाला विध म्हणजे मी व्यवस्था सारं सप्पा झाला पाहिजे, मी व्यवस्था काही नाही राहिले पाहिजे. थोडंसं राहते बा दाजी खा, एवढं उरलंय खा. असे पा खेळ हे नाही का.
तर चला इकडे मी मिरच्या घेतल्या तर.
हे तेलाची कॅन्ड पुन्हा म्हणजे सारं साहित्य संग्रहात आहे.
मग आता स्वयंपाक करायला सगळं साहित्य सोबतच राहणार नाही.
हे पळी,
होय, चाभऱ्यावानी काम तरी मला चाभरे पण करायला लागलात तुम्ही.
हे फुकारणी.
हा फुकारणी ते सगळं समोरच असतंय, घाल आपलं घाललंच म्हणते मी ते हे काय ना.
लवकर बनला खायला आणि नंतर पुन्हा झोपायचं.
हा
मग दुखायला आलं मला झेंडू बामचे बाटल्या आणा. आता तिला बाटल्या आता 10 आणल्या जातात, 10,000 रुपयाला बाटल्या आणल्या जातात. 10 2 रुपये नाही भेटत, ती आणली लावायला. मग इतकं खाऊन इतकं म्हणजे खाल्ल्यानंतर इतकी तकलीफ होती बा तिला. मग ती झेंडूबामची बाटला ती 10 आली. असं आहे पहा ती.
तर इकडे मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर घेतलाय बरं का थोडं भांडण भिंडू.
हां, मी आलो म्हणून घेतले बरं कोथरी म्हणे हिरव्या मिरच्या, नाही तर आता लोक परतून बितून काम होतं.
हा आणि मटण दाखवायचं का? हे बघा, हे मटण आता शिजून घेतलंय मी, आता याच्यात ठेचते. आपला आज करायची मटणाची चटणी. पडलं काय हे?
खाली नाही पडून देऊ.
पडलं हो खाली. ते कुत्र्याला टाका लागेल.
नाही काय नाही
हे
आता आणि त्याला काय नाही.
धुवून घे.
यू सुरे सुरे.
हा, टाकायचं कुत्र्याला. दाजी ठेसावर इकडं दमाने. शिजलंय का नाही काय माहित आहे.
हा सारा गाळा करून ठेवलं,
शिजलंय ना? तसंच पाहिजे दाजी, गाळच पाहिजे ते चटणीला, मटणाच्या चटणीला.
सारं माहिती आहे ना, करून खायचं. हे आड आहे दाखवायची.
हा, तुम्ही शिकवलंय ना मला. नाही, तुम्ही शिकवलंय ना मला. आवाज दो हमको.
असं खाल्ल्यानंतर असे आवाज नाही तेव्हा बाहेर, आणि नाही खाल्लं तर आवाजच निघत नाही.
हे माणूस लय चाबरे भांड भांड, या माणसं मनावर घेऊ नका. तुम्हाला माहित नाही की माहित नाही तुम्हाला नेहमी सासूची जाणीव कमी होऊ देत नाही ते.
गाणं म्हणत होते तर गाणं सुद्धा बंद केलं या माणसाने. मग गाणं चांगलं म्हणत होते करायचं सांगा बरं तुमच्यासाठी. ते दाजी दारू नाही पेल ना तर अशी बडबड बडबड करते का माहितीये का, त्यांना ताण येतोय. त्यांना वाटतंय की दारू पेल्यावर कसं ताण नाही येत ना, दारू पेल्यावर मस्त पैकी आपण आपला.
हा मस्तपैकी झोपतोय म्हणा, म्हणजे आपण आपल्या खाती मस्तपैकी आरामशीर. अडीच भाकरी तर खाती, अडीच तीन पावणे तीन भाकरी खाती, कमी खात नाही.
माय अर्धी भाकर सुद्धा जात नाही दाजी मला, अर्धी भाकर.
अरे अशा पिलटा जे आहेत ना, हे अशा पिलटा हे असे भरलेले, ते अशा पुसू पुसू खाती, पुसू पुसू. हे बघा, हे तेल लावून पुसून खाती.
बरं
ही म्हणते संग मी एक भाकर खाते, म्हणजे मटणाचं किती खाई एवढं सांगा. पहा कशी हसती मस्त. <laughs> जस काय घोडी हसायला.
बरं चला या इकडे आता मी चटणी करताय.
चोटी धरीन जागेवर आज,
चोरटी धरली म्हणा, कशाची चोरटी धरली तरी.
चोटी जागेवर धरली ना.
तर आता ही मस्त पैकी अशी खमंग खमंग आहे ना, काय चालतंय आता असं याच्यामध्ये चालू आहे बाई बघा म्हणजे. तर असं मस्त पैकी आता आपली झण झण चाम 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 लाल जरीची भाजू द्यायची बरं का, बाजरीच्या भाकरी सोबत, चपाती सोबत, ज्वारी सोबत.
ताई, मी ना आता ते एक पाय फेकतो आणि तुम्ही ना असं डराची ऍक्टिंग करा.
हा ए जाय बाबा ए अशी मागो फेकून मला बी वाटते अशा. तर अशी मस्त पैकी झणझण आपली चटणी झाली आहे आणि याच्या सोबत आहे बाजरीच्या भाकरी.
त्याने आता म्हणणार.
या मग मस्त पैकी खायला.
ताई, आपण ना ताईने मस्त वाली.
आओ.
हा ना बालू.